शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच देणार आर्थिक मदत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. बीडसह राज्यातील चौदा लाख हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले असून आता नुकसानीचे पंचनामे करण्यामध्ये येत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि तात्काळ अतिवृष्टी बाधितांना मदत करा, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आमदार अंतापूरकर यांची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची त्वरित कर्जमाफी करावी अशी मागणी. पीक विमा भरपाई न दिल्यास उपोषण, वंचित दोनशे शेतकऱ्यांचा इशारा. कंपनी प्रतिनिधींनी सर्वेक्षण केले नाही. कंधानी तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. कंधानी येथील खरीप व रब्बी दोन हजार चोवीस हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी नुकसानीची तक्रार दाखल केली असताना देखील अद्यापही दोनशे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा झाली नाही. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी अद्यापही बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्यामुळे पीक विमा भरपाई न दिल्यास आता उपोषण करण्याचा शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे की नाही आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमका पीक विमा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नुकसानीचे तत्काळ पंचनामे करा, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये आता मागील चार ते पाच दिवसामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, पुढे सविस्तर अपडेट पाहूया. शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी, दत्तात्रय भरणे. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. शासन संकटामध्ये शेतकऱ्यांना कधीही एकटे सोडणार नाही, दत्तात्रय भरणे यांची ग्वाही. मराठवाड्यातील पाण्याची चिंता मिटली, प्रमुख अकरा धरणे शंभर टक्के भरली. पावसाने दमदार हजेरी लावली असून आता मराठवाड्यातील पाण्याची चिंता मिटली आहे. प्रमुख अकरा धरणे शंभर टक्के भरली. ई पीक नोंदणीमध्ये अडचणींचा डोंगर, तांत्रिक अडचणीला शेतकरी वैतागले. ई पीक पाहणी नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, शेतकरी अडचणीत. बांगलादेशने आयातबंदी हटवली, कांदा दरामध्ये अल्प सुधारणा. अपेक्षित दर नसल्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये नाराजी, शेतकऱ्यांना अजूनही दरवाढीची प्रतीक्षा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
कापूस आयातीवरील शुल्क हटवले. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क हटवले आहे. तीस सप्टेंबरपर्यंत शुल्क काढून टाकण्याचा निर्णय. अखेर कांदा अनुदान मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. शासनाने दोन वर्षापूर्वी कांदा अनुदान मंजूर केले होते, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित होते. मात्र दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. मे महिन्यातील पीक नुकसानीचे चाळीस कोटी रुपये आले, लवकरच बँक खात्यावरती जमा होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून तब्बल चाळीस कोटी रुपयांचा निधी जमा केला जाणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट आता डीबीटी अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार मदत, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचे पंचनामे करून एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम सुरू झाले असून एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना आता मदत मिळणार. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम सुरू, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून या ठिकाणी आता नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू झाले असून आता लवकरच शेतकऱ्यांना मदत देण्यामध्ये येणार असल्याची कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. बाजारामध्ये आवक वाढताच सोयाबीनच्या दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. कमाल सरासरी दर चार हजार सातशेच्या खाली. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये आवक वाढताच सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाले असल्याचे चित्र. ई पीक पाहणी ॲप दिवसात चालेना, रात्री फोटो निघेना, उद्दिष्ट पूर्ण होणार का? शेतकऱ्यांचा प्रश्न. सतरा सप्टेंबरपर्यंत शेवटची मुदत असली तरी ई पीक पाहणी ॲप दिवसात चालत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस हंगामातील पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता येत्या काही दिवसामध्ये पीक विम्याची भरपाई चारशे पंधरा कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला होता आणि यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून अजून साधारणतः उर्वरित रक्कम म्हणजेच की साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे पीक विम्यासाठी पात्र असताना सुद्धा अद्यापही जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. कांदा अनुदानाचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. शासनाने दोन वर्षापूर्वी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केले होते, मात्र बहुतांश शेतकरी अनुदानापासून वंचित होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता कांदा अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार. लाडकी बहीण योजनेची अशीही लूट, अधिकारी आणि कर्मचारी रडारवर. धाराशिव जिल्ह्यामध्ये सरकारची दिशाभूल करून लाटला लाभ, सव्वाशे जणांची यादी जिल्हा परिषदेमध्ये धडकली, अधिकारी आणि कर्मचारी देखील आता रडारवर. शेतकऱ्यांची आशा मोडली, भाववाढीची वाट पाहत धान साठवले पण भाव स्थिरच, शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. गतवर्षी भाववाढीच्या आशेने अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी धान साठवून ठेवले होते, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायम. शेतकऱ्यांची मदतच लुटली. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या नावावर शासनाने दिलेले अनुदानच लाटले गेले आहे, अशी धक्कादायक घटना आता जालना जिल्ह्यामध्ये घडली असून तब्बल पंचवीस कोटींचा महसूल घोटाळा उघडीस आला आहे. बावीस तलाट्यांसह अठ्ठावीस जणांवरती गुन्हा दाखल करण्यामध्ये आला आहे. मात्र अधिकारी अजूनही सुरक्षित असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या संताप पाहायला मिळत आहे. या घोटाळ्यामुळे अनेक शेतकरी आता अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. खत विक्रेत्यांना कृषी विभागाचा शेवटचा इशारा. राज्यामध्ये अनुदानित खत विक्री करण्यासाठी कृषी विभागाकडून विक्रेत्यांना आधुनिक ई पास यंत्र यंत्राचे बंधन करण्यामध्ये आले असले तरी सुमारे साडेसात हजार विक्रेत्यांनी या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता खत विक्रेत्यांना कृषी विभागाचा शेवटचा इशारा आहे, अन्यथा या ठिकाणी निलंबित देखील करण्यामध्ये येणार असा इशारा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विम्यापोटी जिल्ह्याला एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून हा निधी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता आला. गडचिरोली जिल्ह्यातील दोन हजार शेतकरी वंचित. जिल्ह्यामध्ये दीड लाख लाभार्थी केवायसी पडताळणी अभावी लाभ मिळेना. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी अभावी बहुतांश शेतकरी हप्त्यापासून वंचित राहिले असल्याचे चित्र. ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळाली एक्क्याण्णव कोटींची वीज बिल माफी. वर्धा जिल्ह्यातील चित्र, पालकमंत्र्यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांवरती वीज बिलाचा या ठिकाणी मोठा भार असतो, त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एक्क्याण्णव कोटींची वीज बिल माफी, शेतकऱ्यांना दिलासा. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नऊ ते दहा दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळेल अशा प्रकारची बातमी समोर आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या चार ते पाच दिवसांमध्ये हप्ता जमा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी मिळणार शंभर टक्के अनुदान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना फळबागासाठी शंभर टक्के अनुदान देण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होणार. राज्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच कर्जमाफी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समितीची स्थापना करण्यामध्ये आली असून सरकारच्या माध्यमातून आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांना कर्ज वसुल्याच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा. कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. नेमकी कर्जमाफी कधी होणार याकडेच लक्ष लागले असले तरी सरकारच्या माध्यमातून आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असं सांगण्यामध्ये येत असलं तरी नेमकी कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार आहे हे तरी सरकारच्या माध्यमातून स्पष्ट करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर करावी अशी देखील सध्या मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कृषी विभागामध्ये फारच डोकेदुखी. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, क्रीडा मंत्रालयात चांगले होते, धावपळ करून कंटाळा आलाय, लगेच दिले स्पष्टीकरण. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी विभागामध्ये फारच डोकेदुखी असल्याचे प्रतिपादन या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केले असून क्रीडा मंत्रालय चांगले होते असे देखील त्या यावेळी त्यांनी म्हटले असल्याचे पाहायला मिळाले. शेतकरी योजनांचा फायदा आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार. लाभार्थी निवडीसाठी नवीन धोरण लागू, शेतकऱ्यांचा होणार फायदा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी योजनांचा फायदा आता सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. लाभार्थी निवडीसाठी आता नवीन धोरण लागू, शेतकऱ्यांना दिलासा.
सोयाबीन, तूर, कपाशी पिकांचे झाले प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांना मदतीची गरज. राज्यामध्ये पावसाने दमदार हजेरी लावली असून शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू झाले असून एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे आता शेतकऱ्यांना मदत देण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मदतीची प्रतीक्षा. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या? प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यातील तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कसलीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.